अवैध औषध निर्मिती कारखान्यावर छापा, नंदुरबार अन्न व औषध विभागाची कारवाई. च्यवनप्राश व शक्तिवर्धक औषध निर्मितीच्या कारखान्यावर कारवाई. शहादा तालुक्यातील मलोणी शिवारातील आयुर्वेदिक कारखान्यावरती छापा. कारवाईत 6.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार अन्न व औषध प्रशासनाची धडक कारवाई. शहादासह शहरात चर्चेला उधाण. पुणे बेस आयुर्वेदिक हेल्थकेअर कंपनीची औषधी निर्मिती कारखाना, अन्न व औषध विभागाची मोठी कारवाई. शहादा तालुक्यातील मलोणी शिवारातील विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर अन्न व औषध प्रशासन विभागाच्या पथकाने छापा टाकला. या छाप्यात जवळपास 6.5 लाखांचा मुद्देमाल त्यांनी जप्त केला आहे. संबंधित कारखान्याच्या मालकाकडे कागदपत्रे व औषधी निर्मितीचा परवाना नसल्याने सदरील कारवाई करण्यात आल्याचे समजते. मलोणी परिसरातील एका इमारतीच्या मागे पत्र्याच्या शेडमध्ये सदरील औषध निर्मितीचा कारखाना सुरू असल्याची माहिती अन्न व औषध प्रशासन नाशिक यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने आज रात्री उशिरापर्यंत कारवाई करत या संदर्भात 6.5 लाखांचा मुद्देमाल अन्न व औषध प्रशासनाने जप्त केल्याचे समजते. शहादा शहरापासून अगदी जवळच असलेल्या मलोणी शिवारात अवैध औषध निर्मितीचा कारखाना होता व त्या आयुर्वेदिक कारखान्यावरती अन्न व औषध विभागाने कारवाई केली आहे. या कारखान्यात आयुर्वेदिक च्यवनप्राश, त्याचप्रमाणे शक्तिवर्धक औषधीची निर्मिती करण्यात येत होती. K10 News Network, Shahada.